आज सकाळी लाईट आहे, त्याच्यामुळं कुट्टी करायची चालू आहे. आधी वैरणीची कुट्टी करायची, नंतर ऊसाची. ऊसाची बैलगाडी पण पलीकडे. वैरण झाल्यानंतर ऊसाची कुट्टी करायची. वैरणीची कुट्टी झाली, आता ऊसाची कुट्टी करायची चालू आहे. ऊसाची पण ऊसाची सकाळी टाकायची आणि वैरणीची संध्याकाळी टाकायची. गेले प्यायला, आत्ताच कुट्टी करून झाली, वासराला प्यायला सोडले. तर रात्री अलीकडचं दूध पिलं होतं, आता सकाळी पलीकडचं पेल. तर वासरू ना चांगलं म्हणजे कवळं त्याला खाता येत नाही तोपर्यंत आपण त्याला अर्ध दूध पाजतो. मग ते खायला लागल्यावर थोडंसं खुराक ठेवायचं आणि दूध कमी करायचं. पण तरी ते एक दोन तीन महिने आपण चांगलं दूध पाजतो. आणि कसं गिरचे वासरं लय मोठाले होतच नाहीत, लहानच राहतात. नवीन आहे ना दूध लय स्लो पितं, दम्मा आणि अर्धे डोळे झाकलेले. त्याची वशिंड आता इथं वाकून राहते सारखं गायला लागून लागून. पण ते नॅचरली सगळ्यांचीच लागते तशी. गंगाला खायला टाकलं होतं तर तिने अर्धच खाल्ले. तर त्याच्यात हे मीठ सोडा टाकलं तिला पांढरं, पण ते तिने खाल्लंच नाही. वास घेते त्याच्या बाजूची कुट्टी खाल्ली पण ते खाल्लं नाही. पण ते मिसळ खाईल थोड्या वेळाने. तिला आत्ता पाणी पाजले आणि सकाळ सकाळी पाणी पण पेली ती. इकडं जरा जनावरांना खायला टाकले, चिमण्याला वगैरे. इकडची लाईन खायला टाकली. अरे मारतो काय. तर इकडं पण जरशा गायांना खायला टाकले. आणि जे गावरंग आहेत ना पिल्ले वगैरे त्यांचे, तर ते साईडला बांधलेत. साईडला म्हणजेच ते इकडं पलीकडे बांधलेत. ए चिमणे, अरे. तर हे बांधलेत आपल्या शेजाऱ्यांच्या शेतात. तर ही बगीरा इकडं पलीकडं पप्पा थांबलेत, कारण की खिलरी आणि वृंदा मोकळ्या सोडलेल्या आहेत. देवशेनी, राणी, खिलरी, वृंदा, माडी, शुभश्री तिथंच आहेत. आणि ती पलीकडं स्टॅलिन बांडी बगळे पण आले चार पाच तिथं. तर त्याच्यात मी आधीच बांधले होते वासरं आणि खिलरी वृंदानंतर पप्पांनी मोकळे सोडले.
खिल्लारी लय दिवसातून असं मोकळा चरायला भेटला आहे. तिथं थोडं सुकलेलं गवत आहे, ज्वारीचा पाला पडलेला आहे. तर आता लागल्या खायला इकडं तिकडं बघून. आणि इकडे ही काळी बगिरा बांधली. सगळे बांधले, फक्त खिलारीने वृंदा दोनच दोनच मोकळ्यात, तर बाकी सगळे बांधलेलेच आहेत. पप्पा त्या दोघांसाठीच तिथं थांबलेत, म्हणजे लांब दाणे बांधल्यात ना, खाता पण येते त्यांना. शेजाऱ्यांच्या ज्वारीचे वासरं होते ते मी पाणी पाजून बांधलेत. वृंदाला पप्पांनी मोकळं सोडलं होतं, तर तिला न्यायला आलोय. तर ती पण पलीकडे नेपियर खायचं तरी इथं शिव सुबाबळ खाते. आता ऊन पडलंय ना, तिला खाण्यापुढं ऊन नाही कळणार, त्याच्यामुळे तिला आता घेऊन जातो पाणी पाजून सावलीला बांधतो. खिलरी एकटीच राहिली, सारखी वाट बघते. गाय खिलरी जगलीच नाही, पप्पांनी इकडं बांधायलाच नव्हती पाहिजे, ते काय खातच नाही ती, पण तरी पण बांधली. त्यांना पाणी पाजून घेतो. चल रे. अरे पाणी प्यायचं नाही का? ही मोकळी होती, पेली असेल कदाचित वृंदा पाणी, पण खिलरी तर खाल्लं नाही, त्याच्यामुळे ते काय पाणी पित नाही. ए छोटे आहे, लगेच गाय ओरडते त्याच्यापाशी गेलं लगेच. गायनी खाल्लं, मीठ सोडा टाकलं होतं ते पण ते पण खाल्लं कुठे त्यांनी. बैलांना पाणी पाजून बांधलंय, परत खाताय ते पाणी पाजून बांधल्या पण. त्यांना जागेवरच, बाहेरचं पण सावली कमी झाली आणि त्यांना मला तर कुठं सावली सुचा नाही त्यांना कुठं बांधावं तर, त्याच्यामुळे त्यांना जागेवरच आहे. आधी गावरान गाय पाणी पाजले, आता ह्या जरशा गाय पाणी पाजतो. इकडं बसलेत. तर हिला तर इथंच पाणी पाजतो आपल्या घरासमोर. आणि हा जो व्हाईट पाईप आहे ना, तर त्याच्यातून पाणी येत आहे, ते आपल्या हौदातून पाणी येत आहे. आता आहे ना काम तर झाले सगळे. हे भात खाल्ला नाही का मोत्या? सगळे काम झाले, तर आता मोत्याला एकदा धुवून काढतो त्याला. तो पाणी तर त्याला आत्ताच ठेवलं होतं, सांडलं त्याने. खायला ठेवलं होतं भात, तर तो पण त्याने व्यवस्थित खाल्ला नाही, पूर्ण नाही खाल्ला.
चला आता मोत्याला धुवून घेतो. मोत्या गप, मोत्या गप ना. तर मी तुम्ही बऱ्याच व्हिडिओत बघितलं की मी मोत्याला पूर्ण खायला ठेवत नाही. तर पूर्ण खायला ठेवलं ना तर तो असा भात म्हणजे चपाती वगैरे अशी त्याने राखली नाही तर अशीच ठेवली ना तर काय होतं, मोठे कुत्रे येतात आणि ते खातात. जर मोठ्या कुत्र्यांना एक दिवस खायला भेटलं ना तर ते खायच्या आशेने रोज येतात. रोज आले ना मग ह्यांचे त्यांचे भांडणं होतात, मोत्याचे आणि त्या कुत्र्याचे भांडणं होतात. जरी खायला नसेल तरी ते खायला भेटतो, मोठे कुत्रे येतात. मग यांचे भांडणं झाले की मोत्या लहान आहे, जर मोत्या हारला तर मोत्या पळून जाऊ शकत नाही, कारण की त्याला बांधलेलं आहे. तर मग मोठे कुत्रे नक्या मारतात किंवा चावतात. तर त्याच्यामुळे मी मोत्याला खायला एवढंच खायला ठेवतो, जास्त जर राखीव खायला ठेवत नाही त्याच्यापाशी. मग ते असं होतं, आपण म्हणजे सारखंच मी इथं नसतो ना, घरात बसला किंवा बाहेर कामाला वगैरे गेलं तर मग भांडणं होतात कुत्र्यांचे. त्याच्यामुळे त्याच्यापाशी खायला पडू द्यायचं नाही, तो जेवढं खाईल तेवढंच टाकायचं त्याला. हे मोत्या आहे ना, ह्याला धुतलंय, इकडं मातीत लोळतोय, पण मी ह्याला परत धुणार आहे. तर त्याला थोडंसं मोकळं सोडलंय, दोन तीन दिवस ह्याला मोकळा सोडला नव्हता ना, त्याच्यामुळे थोडं खेळून देतो. मग परत धुवायचा आणि कोरडा झाल्यावरच बांधायचा. पलीकडच्या लाईनला एकटा सर्जाच आहे ना, त्याच्यामुळे एका दाव्याने बांधलाय. मस्त पलीकडे मागे सरकून बसलाय. आता पाच वाजले, चार वाजताच भाई यांनी जनावरांमध्ये घेतली होती आणि कुट्टी तर आयतीच होती, सकाळीच करून ठेवली होती, त्याच्यामुळे गव्हाणीत पटकन टाकली. आता पाच वाजलेत तर बैलांचं खाऊन झालंय, बैल खात नाहीत. जवळपास गायांचं पण खायचं झालंय, एक बसली, बागच्या इकडं तिकडं बघतायत, फक्त तीन खातायत आणि वासरं. तर बैल घेऊन जातो आता, वैरण आणतो उद्या सकाळसाठी आणि ऊस पण आणतो उशीर व्हायच्या आधी. कडबा भरलाय बैलगाडीत आणि ह्या शेतातला कडबा संपला आता. बैलगाडीच्या समोर होता तो मी रात्री नेला होता एक दिवस, परत आता संपला शेतातला कडबा. या शेतातला संपला, मग उद्यापासून वरच्या शेतातला न्यायचा, आंब्याच्या शेतातला. तर कैरे पण मोठ्या झाल्यात आंब्याच्या, पण नंतर जाईल आता कैऱ्याकडे. तो कडबा खाली केला इथं कुट्टी मिशन पाशी. आता बैलगाडी सोडत नाही, लगेच ऊस आणतो, म्हणजे परत झोपायला नको. ऊस भरला बैलगाडीत, कालचा थोडासा शिल्लक होता त्याच्यामुळे आज कमी कापलाय, कारण की जनावरं सकाळी इकडे बांधले होते ना शेजाऱ्यांच्या शेतात, त्याच्यामुळे सकाळी थोडासा कमी लागला ऊस, शिल्लक आहे, बस होईल एवढाच उद्याच्याला. सर्जा आजकाल शांत थांबते एका जागेवर, बैलगाडी हलवत नाही. बडवल्यापासून तो शांतच झालाय. बैलांना पाणी आणलं लगेच बैलगाडी घरी सोडून.
टाईम पण झाला, आता सहा वाजलेत. आता जनावर पण पाणी पाजायला चालू करतो लगेच. खाऊन झाले सगळ्यांचं. सर्जेच्या गळ्यात कांडा होता तो तुटलाय, त्याच्यामुळे थोडी मोरकी खाली आली. जसं चिमण्याच्या गळ्यात आहे ना तसं त्याच्या गळ्यातलं तुटलंय, त्याच्यामुळे त्याला जरा. आणि ते घुंगराच्या काड्या होत्या त्या पण खाली गेल्या त्याच्यामुळं. टाईम तर झाला तर रोजचा. आणि गाया पाणी पाजायला पण सुरुवात केली. ह्या दोन आधी आणल्या होत्या, मग आता वासराच्या नंतर मोठ्या गाया. तर वासरं पाण्यावरती आणले ते दोन. राणीचं तर राणी कमीच पाणी पिते, ही दिवशी लय पाणी पिते. हौद बोरने आज भरलाच नाही. छोटा बोर सकाळी एकदा चालू केला, परत चालूच केला नाही. आणि मोठ्या बोरचं तर पाणी कमीच आहे. पाणी रोजच्या रोज वापरतो पण ना आपण, जनावराला आहेत त्याच्यामुळे जनावरांना पण भरपूर पाणी लागतं. परत ह्या साईडच्या शेतात चरायला आलेले जनावर पाणी पिलेत, त्याच्यामुळे होतं कमी हौद. राणी गाया पाण्यावरती आणल्यात ह्या दोन्ही पण, खिलरी आणि वृंदा. तर वृंदा तर पाणी पितेच, पण खिलरी सकाळी पाणी पिली नव्हती, आता पोट भरून पाणी पिन. खाल्लंय पण तिने चांगलं. होतं काय, सकाळी पाणी पिली नव्हती त्याच्यामुळे मग तहान लागलेली असती ना, त्याच्यामुळं मग पोटभर खात पण नाही गव्हाणीत, तहान लागलेली असती म्हणून. आता भरपूर पाणी पिन आणि पाणी पिऊन गेल्यावर परत गव्हाणीत राहिलेलं खाऊन घेईन. लय पाणी पिणार ती. तिच्या वेसणीची गाठ नाकात गेली, ती मी काढतो तिला बांधल्यावर, काढू देते ती. बघा इकडं वृंदाचं झालं पण खिलरी पितीच. ही गंगानी खुराक पण थोडंसं राखून ठेवलंय पाठीत, हिला आता पाणी पाजतो. हीच पाणी पाजायची राहिली, इथं बाकी सगळे पाणी पाजायचे झालेत. मग हिचं पण खुराक खाण्यामुळे मी थांबलो होतो. मला वाटलं खायला काय की तेवढं राहिलेलं, पण ते नाही खात, तिला पाणी पाजून घेतो. तर गंगाचं वासरू पाजतोय. तर संध्याकाळची धारा पण सव्वा सात वाजता काढतो, म्हणजे मागं पुढं होतं तसं काही नाही. ह्याला सकाळी पलीकडची बाजू पाजली होती, तर संध्याकाळी अलीकडची बाजू पाजतोय. मोत्याला आणखीन दूध पाजलं नाही, कसा आवाज करतोय. दूध भेटेपर्यंत तो असाच आवाज करतो. ते तिकडे बाजाखाली.